शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
बाजार समितीच्या सभापतीसह सोळा जणांना अटकपूर्व जामीन मंजूर. khamgaon बाजार समितीच्या कथित सुरक्षा रक्षक घोटाळा प्रकरणी न्यायालयाने दिला जामीन. khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कथित सुरक्षा रक्षक वेतन घोटाळा प्रकरणी सभापती सुभाष पेसोडे, संचालक व सचिवसह सर्व सोळा आरोपींना khamgaon येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी Samyak Sakshi security and labour contractor यांची सुरक्षा होती, परंतु विद्यमान सभापती, संचालक आणि कर्मचारी अधिकाऱ्यांनी संगनमत करून ही सुरक्षा कागदोपत्री दाखवून तब्बल एकतीस लाख सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपयाचा घोटाळा केल्याची तक्रार सदर सेक्युरिटीचे राहुल अबगड यांनी khamgaon शहर पोलीस स्टेशनला दिली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता.